मिरजेतील भाजप बंडखोर चारी नगरसेवकांचा भाजप पक्षाचा राजीनामा. आणखी तीन भाजप नगरसेवकांचा विशाल पाटील यांना छुपा पाठिंबा, वेळ आल्यावर नावे जाहीर करू, निरंजन आवटी यांचा गौप्यस्फोट. भाजप पक्षातून निवडून आलेले नगरसेवक उपमहापौर आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी यांनी भाजप पक्षाचा राजीनामा दिला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजप पक्षाने संजय काका पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर या चारी नगरसेवकांनी भाजप पक्षाशी बंडखोरी केली. संजय काका पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करत बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा जाहीर प्रचार सुरू केला आहे. दहा वर्ष संजय काका पाटील कुठे होते असा सवाल केला. मिरज शहराला विकास निधी दिला नाही असा आरोपही केला आहे. काल भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी चारी नगरसेवकांच्यावर पक्षाअंतर्गत कारवाई करण्यासाठी वरिष्ठांच्याकडे मागणी केल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले होते.
म्हणून प्रेस घेतली त्यांनी. पण भाजप जिल्हाध्यक्ष जर पुढच्या निवडणुकीत निवडून आले तर मी त्यांचा कुपवाड्यात जाहीर सत्कार करताय.
आज या चारी नगरसेवकांनी भाजप पक्षाचा राजीनामा दिल्याचे आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
भाजप जिल्हाध्यक्ष म्हणजे काय त्यांच्याकडे काय अथॉरिटी नाही आहे, तो बोलका बाहुला आहे, सांगायचं एकाने नेहमी फक्त सही करायचा असा प्रकार आहे.
संजय काका पाटील यांनी मिरज शहरासाठी विकास निधी दिला नसल्याने त्यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे.
ते आम्ही हुडकत कशाला बसू, आम्हाला जे समोर चित्र दिसते त्याच्यावर बोलणार.
लोकसभा निवडणुकीत जनतेचा कौल बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना असल्याने आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, निरंजन आवटी, संदीप आवटी यांनी उघडपणे विशाल पाटील यांच्या पाठीमागे उभे राहण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले.
आणि हेही आठ नगरसेवक जरी काल त्या प्रेसमध्ये असतील तर आपल्या पत्रकार बंधूंना माझं आव्हान आहे, चार तारखेला ज्यावेळी निकाल लागेल त्या आठ ज्यांना त्यांना आता तुम्ही विचारावा आठ नगरसेवकांना त्यांच्याकडे कुठल्या भागाची जबाबदारी दिल्या आणि त्यानंतर त्याचं मतदान चेक करा, तुम्हाला कळेल की कोण कुठलं काम केलं.
तर भाजप प्रदेश महामंत्री मकरंद देशपांडे यांनी आवटीचा आगामी निवडणुकीत पराभव होईल असे वक्तव्य केले होते. त्याला उत्तर देत मकरंद देशपांडे यांनी निरंजन आवटी यांच्या विरोधात निवडणूक लढवावी आणि विजय होऊन दाखवावे, राजकारणातून संन्यास घेईल असे जाहीर आव्हान निरंजन आवटी यांनी दिले आहे.
मी विचारलं त्यांना, तुम्ही
या लोकसभेच्या निवडणुकीत विशाल पाटील यांना मिरज शहर आणि ग्रामीणमधून पन्नास हजार मताधिक्याने विजय होतील असा विश्वास निरंजन आवटी यांनी व्यक्त केला.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि सन्माननीय मकरंद देशपांडे साहेबांनी आज मिरज शहरात प्रचार करत असताना येणाऱ्या महापालिकेमध्ये आवटींना पाडवाचा जे उल्लेख केला, मी त्यांनाच आवाहन करतोय की आता पुढच्या येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनला कोणाचा तर बळीचा बकरा न देता आपणच माझ्या विरोधात इलेक्शन लढवावी आणि त्या इलेक्शनमध्ये जर मी पराभव झालो तर मी लहान वय जरी असलं तरी राजकारणातनं संन्यास घेईन आणि तुमचा पराभव झाला तर तुम्हीही राजकारणातनं संन्यास घ्या हे मी आवाहन करतोय. त्याच पद्धतीनं काल भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांनी आठ नगरसेवक बसून प्रेस घेतली, तरी सुद्धा मी खात्रीनं सांगतोय की काही नगरसेवक ओपनमध्ये काम करण्यास येत जरी नसले तरी मतदान झाल्यानंतर तुम्हाला त्यांच्या भागातले ज्यावेळी मतदान कळेल, बघायला मिळेल, त्यावेळी निश्चित कळेल की विशाल पाटलांना त्या आठपैकी किती जणांनी मदत केली. त्या आठपैकी बसणाऱ्या मुळात एकतर जे भारतीय जनता पार्टीचं काम करतोय म्हणून काल प्रेसमध्ये होते, त्यांची खाली लोक ऐकायला तयार नाहीत.
त्यातले चार पाच जण आम्हाला निरोप देत आहेत की आम्ही जर बळजबरीनं त्या प्रेसमध्ये होतो आणि मतदानाच्या वेळी तुम्हाला कळेल की आम्ही विशाल पाटलांना मदत केली का नाही, आणि आमचं त्यांच्याशी सतत बोलणं चालू आहे. मिरज शहरातले आजी माजी नगरसेवक तीस ते पस्तीस नगरसेवक आज आम्ही काम करतोय. त्याच पद्धतीनं जे जुने जाणते ज्येष्ठ सहकारी आहेत, सर्व पक्षीय जे अनेक वर्ष राजकारणात होते ते यावेळी सक्रिय झाले आहेत. विविध संघटना आहेत, युवक युवक वर्ग आहेत, क्रीडा प्रकारातल्या अनेक संघटना आहेत, या सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे विशाल पाटलांना पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. आणि सर्वसामान्य जनतेमध्ये आपण फिरत असताना नक्कीच तुमच्या लक्षात येईल की विशाल दादांना ज्या पद्धतीनं पाठिंबा मिळतोय यावरून निश्चिंत आहे की त्यांचा विजय हा शंभर टक्के होणार आहे. अंदाज आकडा नाही. येणाऱ्या मतमोजणीच्या नंतर आपल्याला नक्की निदर्शन असेल की मिरज शहर असेल, पूर्व भाग असेल, मिरज ग्रामीण पूर्ण असेल, या साधारणतः मिरज शहर आणि ग्रामीण मिळून पन्नास हजाराच्या वर लीड हे विशाल पाटलांना मिळालेलं आपल्याला दिसेल.